आपण खडकवासला विधानसभेच्या मतदानाच्या ठिकाणी आलेलो आहोत. या मतदानामध्ये नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे ते आपण पाहूया. मतदारांनी इथपर्यंत आणण्यासाठी मतदान केंद्रापर्यंत जी काही तयारी केलेली आहे, बूथ लावलेले आहेत, तर बूथवर जे काही कार्यकर्ते आहेत ते नागरिकांना कशा पद्धतीने मतदानासाठी उत्स्फूर्त करतायत ते आपण पाहूया. काय सांगाल, या विधानसभेच्या निवडणुकी संदर्भात लोकांमध्ये कसा उत्साह आहे?
उत्सव चांगला आहे. लोकांमध्ये सगळ्या लोक बाहेर पडतायत. उत्सव चांगला आहे. वारं फिरले सगळे.
आपल्याला काय वाटतंय?
यावेळेस परिवर्तन नक्की होणार.
मतदार इथपर्यंत आणण्यासाठी उमेदवारांची कशी हे चालू आहे, काम कसं चालू आहे?
उमेदवारांची जोरदार तयारी चालू आहे, जोरदार काम चालू आहे. मतदार पण स्वतः परिवर्तन करण्यासाठी मतदानासाठी हजर आहे.
या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज मतदान आहे, त्या मतदानाबद्दल आपण नागरिकांना काय आवाहन करा?
आज 20 तारीख विधानसभेचं मतदान होत आहे, तर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे घराच्या बाहेर पडून लोकशाही चांगल्या पद्धतीनं टिकवण्यासाठी मतदान करावं.
लोकशाहीचा हा उत्सव आहे आपल्याला असं
हो, त्यासाठी मतदान करावं.
त्याला म्हणजे प्रत्येकाने मतदान उत्स्फूर्तपणे केलं पाहिजे आणि सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. हा एक उत्सव आहे मोठा लोकशाहीचा आणि सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे असं आमचं आव्हान राहील.
आपल्या सर्वांचं जनसामान्यांचं मतदान हे फारच महत्वाचं आहे. यासाठी प्रत्येक मतदार राजा हा महत्वाचा असून प्रत्येक मतदार राजाने घरातून उत्स्फूर्तपणे बाहेर पडून आज मतदान केलं पाहिजे. त्याशिवाय आपण मतदान करणार नाही, मतदानाचा आपला अधिकार गाजवणार नाही, त्यापेक्षा अपेक्षित असलेला आपल्याला बदल घडणार नाहीये. आणि आपल्या सगळ्या आपल्या भागातल्या सोयीसुविधा असतील, शिक्षण असेल, रस्ते असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल, ह्या होणार नाही. हे करण्याकरता आपण प्रत्येकाने मतदान करणं फार गरजेचं आहे. तर प्रत्येकाने घरातून बाहेर पडून आजचा मतदानाचा हक्क नोंदवा एवढी.
आपल्या समोर आहेत खडकवासला विधानसभा उमेदवारांच्या सुविद्य पत्नी. आपण मतदारांना काय सांगू शकता?
आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी व आपल्या देशासाठी, आपल्या सर्व हिंदूंसाठी आणि महायुतीसाठी तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे.
मतदारांना काय सांगाल, आज घरातून कसं बाहेर पडणार, काय करणार, आपण काय व्यवस्था केलेली आहे?
मतदारांसाठी रिक्षाची व्यवस्था केलेली आहे. त्यांना बाहेर काढण्यासाठी सुद्धा सगळेजण सज्ज आहेत आणि स्वतःहून आम्ही त्यांना बाहेर काढण्याचं आव्हान करण्याच्या पेक्षा सुद्धा आज आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, मतदार स्वयंस्फूर्तीने निवडणांना मतदान करण्यासाठी बाहेर पडत आहेत.
सोय केलेली आहे, रिक्षा वगैरे ठेवलेली आहे टू व्हीलरवरती, जसं ज्येष्ठांना वाहन.
उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय.
हो.
यावेळेला लोकसभेपेक्षा जास्त मतदान होईल असं आपल्याला वाटतंय?
जास्त जास्त होणार.
लोकांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. बऱ्याच कंपन्यांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे लोक घराच्या बाहेर येऊन मतदान जोरदार करतायत आणि यावेळेला मतदानाचा टक्केवारी नक्कीच निश्चितपणे ही वाढलेली असेल असं मला या ठिकाणी वाटतं.
खऱ्या अर्थाने योग्य उमेदवार निवडून येतील असं आपल्याला वाटतंय?
खऱ्या अर्थाने योग्य उमेदवार, जर मतदान टक्केवारी जर वाढली तर नक्कीच उमेदवार हा योग्य उमेदवार निवडून येईल असं.
खडकवासलामध्ये तीन मातब्बर उमेदवार उभे आहेत, त्यामुळं मतदारांना उमेदवार निवडीबाबत थोडासा गोंधळ होतोय असं काय वाटतं?
नाही, गोंधळ नाही. शेवटी हा मतदार मतदार राजा उगाच नाही म्हणत त्याला. त्याचं आधीच ठरलेलं असतं घराच्या बाहेर निघायच्या अगोदर की मतदान हे कोणाला आणि योग्य उमेदवाराला कसं करायचं.
तरुणांचा टक्का वाढलेला आहे या
हो, नक्कीच नक्कीच.
त्याबद्दल आपण तरुणांना काय आवाहन कराल?
सगळ्यांनी बाहेर पडावं. आपल्याला सुट्टी दिलेली आहे कंपनीनी. बरेच तरुण आज सुट्टीवरती आहेत, तर जास्तीत जास्त घराच्या बाहेर येऊन उत्स्फूर्तपणे मतदान करावं एवढीच अपेक्षा करतो सगळ्या तरुणांकडून.
मतदान केलं पाहिजे. संध्याकाळी 6पर्यंत मतदानाची वेळ आहे आणि हा आनंद तो हे मिळालेला आहे नागरिकांना, सर्वांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. त्या निमित्ताने हे मी आवाहन करेन.
लोकसभेपेक्षा विधानसभेला लोकांचा उत्साह चांगला दिसतोय.
तो खूपच चांगला आहे.
नागरिक आहेत, यांनी मतदानाचा हक्क त्यांचा बजावलेला आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील हे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत.
मागील 15 ते 20 दिवसापासून आम्ही पूर्णपणे लोकांच्या घरी जाऊन हा संदेश पाठवला आहे की बाबा, मतदानाला तुम्ही बाहेर पडा, 100% मतदान व्हावं यासाठी आम्ही प्रत्यक्ष भेटून त्यांना सांगितलेलं आहे आणि मतदानची टक्केवारी आतापर्यंत वाढलेली आहे. तर मला असं वाटतं की संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत अजून 20 ते 30% मतदानची टक्केवारी वाढली जाईल.
साधारण लोकसभेपेक्षा आत्ता चांगलं वातावरण आहे मतदानासाठी. ही जी नागरिक दिसत आहेत आपल्याला, तर निकाल कोणत्या बाजूने लागेल असं आपल्याला वाटतं?
माझा अंदाज आहे आणि मी बघत आलोय की मतदानची टक्केवारी वाढली तर जे सत्तेधारी पक्षाचे जी आहे त्यांच्या विरोधात हा मतदानची टक्केवारी वाढली जाईल.
खडकवासला विधानसभा मतदारसंघ यामध्ये आज मतदान होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं मतदान मोठ्या उत्साहामध्ये होतं. खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार असतील, त्याचप्रमाणे महायुतीचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांनी एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवली आणि प्रत्येक मतदारापर्यंत सर्व गोष्टी उमेदवाराच्या सर्व जी काही कामं केली त्याचा प्रचार त्या ठिकाणी केलेला आहे. आज मतदारांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती झालेली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये मतदार मतदानासाठी बाहेर पडत आहेत. सकाळी मोठ्या गर्दी होती, आता दुपारची वेळ असल्यामुळे जरा थोडा शांतता झालेली आहे, परंतु 4 नंतर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मतदार बाहेर पडतील.
मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान असं करेल की तुम्ही मेरिटवरती मतदान करा. गेले 12 वर्ष तुम्ही यांना संधी दिली, एक 5 वर्ष आमच्या उमेदवाराला संधी द्या आणि आपला विकास साधून घ्या, असे आम्ही मतदारांना आव्हान करेल.
आमच्या धनकवडी या खडकवासला मतदारसंघात इथं उबाठा गट, इथं उबाठा गटामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा आणि तुतारी शरद पवार गटाचा.
म्हणजे असं जाणवत नव्हतं धनकवडी भागात एवढा तुतारीला प्रतिसाद मिळेल, पण 15 दिवसात पहिल्यापासूनच आहे, पवार साहेबांना मानणारा गट भरपूर आहे, त्यामुळं <clears throat> तुतारी आहे इथं 30-40 हजाराच्या मताने लीडनं आमच्या खडकवासला मतदारसंघात येईल. आणि कुणी काही म्हटलं तर आम्ही तिघजण एक आहे, म्हणजे त्रिमूर्ती झाल्यासारखं आहे, तीन भाऊ एकत्र येऊन जोमाने लढत आहे.
2019च्या निवडणुकीमध्ये जो 2597 मतांचा फरक पडला होता, त्या फरकाबद्दल शिवसेना तुमच्याबरोबर आल्यामुळं मताधिक्य वाढेल का? अनिल भोसले, आपल्याला काय वाटतं?
100% वाटणार. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांनी आम्हाला जो आदेश दिला आहे तो आदेश आमचा प्रत्येक शिवसैनिक हा रक्तापासून पाळतोय. त्यामुळं आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसैनिकाची मनामध्ये गद्दारी नाही आहे. त्यामुळं शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जे काय आम्हाला आदेश दिला आहे तो आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करून आमच्या खडकवासला मतदारसंघामध्ये तुतारीचं चिन्ह आहे, सचिन भाऊ दोडके आहेत, महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत.
किती मताधिक्याने तुम्ही सचिन दोडकेंना निवडून आणलं?
आमच्या अपेक्षा आहे 35-40 हजारांनी ते येतील.
आपण काय सांगाल?
आता धनकवडी भागात तसं सगळ्या परिसरामध्ये जे सगळ्या मतदारांनी सचिन भाऊसाठी जे प्रयत्न केले, कार्यकर्त्यांनी जे प्रयत्न केले, त्यामुळं 100% विजय हा नक्कीच आहे. आणि तो जेवढा जास्तीत जास्त नाही म्हटलं तर 30-35 हजाराच्या लीडनी निवडून येतील म्हणजे येतीलच.
लाडकी बहीण योजनेमुळं महिलांचा सहभाग जास्त वाटतोय का या मतदानामध्ये? आपल्याला काय वाटतं?
लाडकी बहीण योजनेचा महिलांच्यावरती काही परिणाम झालेला नाही. जेवढं लाडकी बहीण लाडकी बहीण त्यांनी जरी सांगितलं तरी लाडक्या बहिणींना माहिती आहे की इकडं लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, त्याच्यात दुप्पट महागाई वाढवली आणि महागाईमुळं लाडक्या बहिणी नाराजच आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीचा काही परिणाम होणार नाही.
विरोधकांचं असं म्हणणं आहे का उद्धव साहेब या योजनेच्या संदर्भामध्ये कोर्टात गेले का बंद करावी म्हणून, आपलं काय मत?
विरोधकांनी किती आरडाओरड केली, उद्धव ठाकरे साहेब लाडकी बहीण योजनेसाठी कोर्टात गेलेले नाहीत की हा निधी आणायचा कुठून आणि हा निधी कसा वापरला जाईल म्हणून ते कोर्टात गेले होते. पण आता सुद्धा महाविकास आघाडीने ठरवले, तुम्ही 1500 देताय, आम्ही 3000 रुपये लाडक्या बहिणींना देऊ. त्यामुळं लाडक्या बहिणींना माहिती आहे की ह्या सरकारवर विश्वास नाही, पण ह्या आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारवर नक्कीच त्यांचा विश्वास आहे. त्यामुळं एकच सांगतो की या खडकवासला मतदारसंघामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आमचा उद्धव साहेब ठाकरेंचा शिवसेना असे आम्ही तीनही जण महाविकास आघाडीचा धर्म पाळतोय आणि महाविकास आघाडीचा धर्म हा पाळताना कुणीही कुठेही गद्दारी केलेली नाही. त्यामुळं या ठिकाणी या खडकवासला मतदारसंघामध्ये सचिन दोडकेंचा 100% विजय होणार हे निश्चित आहे, अशी आम्ही ग्वाही देतो.
शिवसेनेमुळं पाठबळ मिळालंय त्यांच्या विजयाला असं आपल्याला वाटतंय?
100% शिवसेनेमुळेच पाठबळ आहे आणि शिवसेना नसती तर आजही मागची गत परत झाली असती, पण आज शिवसेना पार्टीचे खडकवासला मतदारसंघामध्ये शिवसेनेचं जे प्राबल्य आहे ते फार मोठं आहे आणि त्याचा परिणाम ह्या सचिन दोडकेंना 100% फायदा होणार आहे, आम्ही अशी ग्वाही देतो.
या वेळेला तुम्ही भीमराव तापकीरांची जी चौथी टर्म आहे त्या चौथ्या टर्मला ब्रेक लावणार आहात, आपल्याला काय वाटतं?
नक्कीच या ठिकाणी जो उत्साह पहिल्यापासून महाविकास आघाडीमध्ये त्यांचे कार्य आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये दिसतो आणि या उत्साहानेच पहिल्या दिवसापासून सगळे कार्यकर्ते झटत होते. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना जो त्रास या भाजप आणि मित्रपक्षांनी दिला, त्यांना सत्तेवरून पाय उतार व्हायला लागलं. कोविड काळात एवढं सुंदर काम केलेल्या नेत्याला अशा पद्धतीत जनता दुःखी झालेली होती आणि या जनतेने देखील खडकवासल्याच्या लोकसभेच्या वेळेला देखील आणि आत्ता या विधानसभेला नक्कीच हा पणच केलेला आहे. त्यामुळे सकाळपासून आम्ही या मतदानात सहभागी आहोत. या ठिकाणी जो उत्साह दिसतोय की तुतारी वाजवणाऱ्या
2024चा गुलाल सचिन दोडके उधळणार याबाबत आपल्याला काय वाटतं?
100% सचिन भाऊ दोडके निवडून येणार. वोट फॉर चेंज नक्की होणार, परिवर्तन नक्कीच घडणार आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पर्यंत ज्या निवडणुका झाल्या म्हणजे जवळजवळ आमचे 3 टर्म इथं जे आमदार होते पहिले, त्यांनी विकासाची काही कामं केलेली नाहीत. आम्ही विकासाच्यासाठी भांडत आहोत, कारण आतापर्यंत त्यांनी त्यांच्या अहवालातच 1700 कोटी रुपये आतापर्यंत त्यांनी म्हणजे वॉर्डामध्ये आपण खर्च केले, पण आम्हाला तर आमच्या बालाजीनगरच्या भागात आम्हाला नाही वाटत की त्यांनी एक रुपयासुद्धा खर्च केला आहे. आम्ही विकासाच्यासाठी बांधतोय. विकास त्याच्या मागं आता गेले 10 वर्ष 2 टाईम सचिनजी दोडके नगरसेवक होते, त्यांनी त्यांच्या भागामध्ये जवळजवळ 350 रुग्णांचं खाटाचं एक प्रशस्त असं हॉस्पिटल बांधलेलं आहे. तसंच वारजे ऑलिम्पियाडचं त्यांनी हे केलं. आता ते 2 वर्ष फक्त साधे नगरसेवक असताना एवढी मोठी कार्य करतात, ते त्या रहदारीचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. त्यामध्ये परत गुंठेवारीचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. म्हणजे तो गुंठेवारीचा प्रश्न त्यांनी मांडलेला आहे, पण ते आता त्याच्यामध्ये ते मागे आहे.
2019च्या इलेक्शनमध्ये 2597 मतांनी फक्त दोडकेंचा पराभव झाला होता. 5 वर्ष सतत ते काम करतायत. या वेळेला आपल्याला निवडणुकीमध्ये विजयाची खात्री किती टक्के वाटते?
100% विजयाची खात्री वाटतेय, कारण की आम्ही स्थानिक आहोत. इथले स्थानिक आमदार गेले 12 वर्ष कार्यरत आहेत, पण त्यांच्या माध्यमातून काही कामं झाली हे सर्व जनता जाणते. आणि ज्या प्रकारे आज जनता घरातून मतदानासाठी बाहेर पडते, आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. जनता 100% आमच्या गटामध्ये कौल टाकल आणि आमचा उमेदवार विजय होईल अशी आम्हाला खात्री आहे.
मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान असं करेल की तुम्ही मेरिटवरती मतदान करा. गेले 12 वर्ष तुम्ही यांना संधी दिलीत, एक 5 वर्ष आमच्या उमेदवाराला संधी द्या आणि आपला विकास साधून घ्या, असे आम्ही मतदारांना आव्हान करेल.
100% तुतारीचाच विजय होणार.
विजयाची खात्री तुम्ही देताय आता, परंतु मागच्या वेळेला एकास एक इलेक्शन झालं होतं. आता मयूर वांजळेच्या मनसेच्या रूपाने मयूर वांजळे सारखा एक तगडा उमेदवार आपल्याकडे आहे, तर ते मताधिक्य वाढण्यासाठी दोडके साहेबांनी काय केलंय?
नाही, दोडके साहेबांची कामं मोठी आहेत. जर वारजे परिसर जर बघितला, तिथली रहदारीचा प्रश्न वगैरे सोडवलेला आहे त्याच्यामुळे. आणि मनसेचा उमेदवार हा एवढा असा खंबीर वाटत नाही.
त्यांच्या मागे रमेश वांजळेंची काही पूर्वीची प्रतिमा आहे, त्यामुळे काही प्रमाणामध्ये मते पडतील असं आपल्याला वाटतंय का?
नाही, थोडीफार मते पडतील ना, नाही असं होणार नाही.
उमेदवार कोणी निवडून येऊ, फक्त मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, अशाच प्रतिक्रिया सर्व नागरिकांनी दिलेल्या आहेत. धन्यवाद. कैलास गायकवाड, आपला आवाज, पुणे.